ए बालसारखा रे, घरापासून एवढं एवढं दिसत होतं बारक. प्युअर लोखंडाचा एवढं मोठा छत्रीवर तरंगत इथवर आले. हा? ओरिजिनल लोखंड आहे, प्युअर लोखंडाचा एवढं मोठं लोखंडाचं ओझं एवढं मोठं हवेत तरंगत होतं. छत्री कसली, खाली माणसाला हलत नाहीये, पण या छत्रीद्वारे एवढं मोठं जाड वजनाचं हवेत तरंगत होतं. मग काय मग माणस. पॅराशूट छत्रीचं कापड. खारवटवाडी द्या काय? पॅराशूट. माणसं होती म्हणते, पळून गेली म्हणते पोरं एक दोन.
कुठली माणसं?
नव्हती पोरं म्हणते ते म्हणून म्हणतोय.
6 वाजता आमच्या समोर खाली आले.
प्युअर पोलाद.
तरी पण 2 टनाच्या आसपास असेल.
हाताने हलत सुद्धा नाही एवढं मोठं ओझं छत्रीत पेलवलं होतं. त्या गाडीवर साईडला थोडंफार पडलेलं आहे.
ही आणि ही मेन आहे.
त्या कापडावर एवढं जबरदस्त एवढं वजन आहे, याला उचलायला JCB लागायला, एवढं वजन केलं होतं म्हणजे जोक नाही.